एवढं गाडी फास्ट होतं.
गाडीचा पाठलाग केलता? बर.
आम्हाला संशय आल्यावर ते गाडीला पुढं जाऊन गाडीला साईडला थांबून आत बघितलं.
ನೋಡಿ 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 ಎಲ್ಲ ಈಗ.
ಕಾಲ್ ಕಟ್ಟಿ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಯಾರ. ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಎಲ್ಲ ಚೌಕದ ಟ್ಯಾಗಿಂಗ್ ಮ್ಯಾಗ.
ಸ್ಕ್ಯಾನಿಂಗ್ ಆಗುತ್ತೆ ಅನ್ನೋದು.
ಹಾ, ಎಲ್ಲಿ ಐತಿ ಯಾವ ಸೆಟ್?
ಹಾಂ.
ಅದು ಮಂದಿ ಭಾಳ ಐತೆ, ನಂಗೆ ಮಾಡತ್ತ ಹೊಡ್ಯಂಗಿಲ್ಲ, ಅದು ನಾನೇ ಕಟ್ಟಿನ ಆಗಲೇ.
ಸರ್.
बशीर चौकमध्ये आपण बसलो होतो चहा पित. चौकातनं बद धावात गाडी गेल्यामुळं गाडीतनं जनावरचा आवाज आला.
बर. हां.
आम्हाला आवाज आल्यामुळं ते गाडीचं पाठीमागचं नंबर पण दिसलं नव्हतं, काही नाही दिसलं नसल्यामुळं संशय आल्यावर आणि गाडी ते इतकं फास्टमध्ये गेले की साईडला गाडी आहे काय नाही ते काहीच बघितलं नाही त्यांनी.
ಡ್ರೈವರ್ ನಾತ್ಕ ಗಾಡಿ ಡ್ರೈವರ್ ಡ್ರೈವರ್ थांबला.
बर.
संशय आल्यावर आम्ही कुठं आम्ही गाडीवर बसूसपर्यंत त्यांनी 1 ते 2 किलोमीटर एवढं लांब गेलं. एवढं गाडी फास्ट होतं.
गाडीचा पाठलाग केलता? बर.
आम्हाला संशय आल्यावर ते गाडीला पुढं जाऊन गाडीला साईडला थांबून आत बघितल्यावर गाई होतं आत. आणि त्यांना विचारलं कुठं चाललंय, त्यांनी असं सांगितलं की दोन मालक कार घेऊन पुढे गेलेत आणि आम्हाला त्यांनी विजापूरपर्यंत यायला सांगितले.
उडवा उडवीचे उत्तर दिले.
मग आम्हाला संशय आल्यावर आणि उमदीच्या पोलीस स्टेशनला आम्ही फोन केलो, असं असं गाडी गाई घेऊन चालले तर त्याचं संशयास्पद आल्यावर परत सरांनी म्हटलं गाडीला थांबून घ्या. मग त्यांना म्हटलं सर येऊसपर्यंत आम्ही गाडी थांबून घेतलो. सर आल्यावर त्यांच्या गाईचं गाडी त्यांच्या ताब्यात आम्ही दिलोय.
गाड्या किती होत्या, गाया किती होत्या त्यामध्ये?
गाडीमध्ये 4 गाय होतं, एक देशी होतं, 3 गाई आपलं
चार गाय होत्या. हां.
जर्सी
जर्सी होतं.
बर.
आणि एक गायचं पाय वगैरे बांधले होते एक.
एक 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 पाय बांधून खाली पाडले होते आणि तीन गाई उभारले होते.
बर. मग आता जे गाय आहेत म्हणजे उमदी पोलीस ताब्यात दिले सगळं, चौकशी
आपण
हो, 4.
करून कारवाई करणार.
हो हो.
आणि गाईला जखमा पण भरपूर झाले.
आणि काय तुमच्या आणि चार जनावरांची सुटका केली. संकेते कार्यकर्त्यांनी पकडून.
तू माझं काय म्हणलं तरी घेऊन जाऊ दे.
तुम्ही पर्याय सांगा लोक.
व्यवस्थित नेलं दोन गाड्या.
हा, दोन घ्या उमदी काय कारवाई करा त्याच्यावर डिस्कस
ಉಮ್ದಿ ಹೋದ ನಂತರ ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋಣ.
व्यवस्थित दोन गाड्या न्या ना, त्यांना गायांना काही त्रास होणार नाही.
हा, उमदी ಯಾಕಂದ್ರೆ
ಯಾರು ಬೋಲ್ಗಿ? ಅರೆ ದಾದಾ, ಕರೀರ್ಲೆ ನೀವು ನಮ್ಮ ಕರೀರ್ಲೆ ಮತ್ ನಾವು ಕರೀರಿ ತಿನ್ಕ ಹಿಡ್ದು ಹೇಳತ್ತಿದೇವು.
चूक तर अंडाचीच आहे तो बोलतो
ಅವ್ರ ಗಾಡಿ ಕರೀರಿ, ನಾವು ಏ ನಾ ಯಾರು ಹೇಳತ್ತೀನಿ, ನಾವು ಮಾಡೋಲ್ಲ.
त्याच्याकडून पैसे घेऊ आपण.
ಈಗ ನಾವು ಈಗ ಬಂದಿದ್ದೇವೆ, ನಾವು ಪೊಲೀಸ್.
मग आम्हीच थांबलो, आम्हीच पुढे करायला ना.
ಅರೆ ಗಾಡಿ ತರ್ಸ್ಕೊರ ಹೇಳತ್ತಿದೇವ್ ನಾವು ನಿಮ್ಗೆ. ಏನ್ ಗಾಡಿ ರೀ ಬೇಕಲ್ಲ, ಗಾಡಿ ಇರ್ಲಾರಿ ಒಯ್ದ ಹೆಂಗ್ ಉಂದಿಗೆ ಹೆಂಗ್ ಒಯ್ದ ಗಾಡಿ?
प्रकाश.
काय झालं की मग दुसरी कुठे नाही का नाही?
ಯಾರ್ದೇ ನೋಡ್ರಿ, ಒಂದು ಪಿಕಪ್ ನೋಡ್ರಿ, ಪಿಕಪ್ ಹೇಳತ್ತೀನಿ.
ಸಾಹೇಬ್, ನಮ್ದು ಇಟ್ಟೆ ಆಕಳ ಸತ್ತ ಜಮೀನ್ದಾರ್ ನೀವು ಇದ್ದೀರನ್ನ ಆಕಳ ಇಳಿಸೋದು ನಮ್ಮ ಜಮೀನು ಇಟ್ಟೆ ಐತ್ರಿ ಆಕಳ. ಹಾ, ಸಂಪಲ್ಲ. ಹಾ, भरून पाठवतो साहेब, टेन्शन घेऊ नका, भरून पाठवतो.
दिला त्याच्यावर काय तर होईल की.
हा, भरून भरून पाठवतो. काय तर फक्त आम्हाला पुढं काही पडली होती ते आम्हाला बघू वाटलं थोडं काही उतरून मोकळं केलं एवढंच आम्हाला, दुसरं काय नाही.
उतरवलं ना आता आम्ही न्यायची व्यवस्था आम्ही करतो, तुम्ही काहीच करू नका.
मग ते बघा स्टँडर्ड कोणाची गाडी आहे का?